नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत लातूर येथे अप्रेंटिससाठी भरती निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या ट्रेड्सचे उमेदवार जे आहे एलिजिबल आहेत अर्ज करण्याकरिता. यामध्ये जे आहे तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तर यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात दिनांक 27 जूनपासून झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 7 जुलै 2024 राहणार आहे. यामध्ये अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी ट्रेडनुसार अप्लाय करण्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार जे आहे यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. हे झाल्यानंतर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करायचा आहे. यासाठीचा छापील विहित नमुन्यातील अर्ज संबंधित कार्यालयामध्ये 8 जुलै ते 16 जुलैच्या दरम्यान उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 16 जुलै 2024पर्यंत दुपारी 1 वाजेपर्यंत तुमचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जातील. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा ऑफलाईन अर्ज सादर करायला जाल तर त्यावेळेस तुम्हाला एक पोस्टल ऑर्डर जे आहे हे सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये पोस्टल ऑर्डरची किंमत ही खुल्या प्रवर्गासाठी 590 तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 इतकी राहणार आहे. इंडियन पोस्टल ऑर्डर जो राहील हा MSRTC fund account Latur यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. हा पोस्टल ऑर्डर तुम्हाला भारतीय पोस्ट बँकेमध्ये काढून मिळेल. पोस्टामध्ये जाऊन तुम्ही या संदर्भात चौकशी करू शकता. तर यामध्ये जे आहे 27 जून ते 7 जुलैपर्यंत सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्या ऑनलाईन अर्जाची प्रत तसेच रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, मार्कशीटचे सर्व झेरॉक्स, जातीचं प्रमाणपत्र तसेच इतर जे काही आवश्यक ते कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती जे आहे तुम्हाला सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर करायला जाल. त्यानंतर जे आहे जागांचा तपशील खाली त्याने दिलेला आहे. मोटर मेकॅनिक व्हेकलच्या 30 जागा आहे. यासाठी मोटर मेकॅनिक व्हेकल ट्रेडमध्ये ITI किंवा संबंधित व्होकेशनल कोर्स उत्तीर्ण असला पाहिजे. मित्रांनो, सर्व ट्रेडसाठी वयाची अट जर बघितली तर 16 जुलै 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. शीट मेटल वर्करच्या 7 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 2, वेल्डरची 1, पेंटरची 1. यानंतर जे आहे मेकॅनिक ॲटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या 3 जागा आहे. यामध्ये ITIमध्ये जो काही तुमचा ट्रेड राहतो इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स, त्या ट्रेडचे उमेदवारसुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर आहे एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या 3 जागा आहे. अशा प्रकारे एकूण 47 जागा आहेत. तर यासाठीची ही जी काही जाहिरात आहे ही जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.